नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर 13 मार्च वार आहे गुरुवार, या दिवशी आहे होळी आणि या दिवशी तुम्हाला पेटत्या होळीसमोर संध्याकाळी एक मंत्र असा बोलायचा आहे 2 शब्दाचा. हिंदू धर्मामध्ये होळीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. होळी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि हुताशनी पौर्णिमासुद्धा आहे. तर त्यामुळे बघा आपल्याला काही उपाय करायचे असतात, सेवा करायचे असतात. तर मी त्या संदर्भात सुद्धा सगळे व्हिडिओ केलेले होते, तुम्ही बघितले नसेल ते व्हिडिओ सगळे चेक करा. तर तुम्हाला पेटत्या होळीसमोर एक असा मंत्र बोलायचा आहे 2 शब्दाचा. तर आज आपण या संदर्भातच संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की आपण जे सत्यनारायण करतो दर पौर्णिमेला, दर महिन्याच्या पौर्णिमेला, तर ते सत्यनारायण आपल्याला कधी करायचं आहे. तर ती पूजा तुम्हाला गुरुवारीच करायची आहे, 13 मार्चला होळीच्या दिवशी संध्याकाळीच प्रदोष काळामध्येच तुम्हाला करायची आहे. तर घरच्या घरी आपल्याला सत्यनारायणची पूजा ही कशी करायची असते आपल्या स्वामींच्या केंद्रानुसार साध्या सोप्या पद्धतीने, तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघितला नसेल तर चेक करा. तर आता तुम्हाला समजलं की सत्यनारायणची पूजा आपल्याला ही गुरुवारीच करायची आहे, 13 मार्चला होळीच्या दिवशीच करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. तर होळी हा सण आपण कसा साजरा करायचा, कोणतं साहित्य लागतं, तर आता मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. तर बघा आता या दिवशी आहे ना अंगणातील थोडी जागा आपल्याला सारून त्याभोवती रांगोळी काढून मध्यभागी शेणाच्या गौऱ्या, त्यात एरंडाची फांदी ठेवतात, एरंडाचा एक दांडा उभा करतात, त्याच्याभोवती लाकडे गौऱ्या रचतात आणि त्याची पूजा करतात. आणि आपण जो काही नैवेद्य बनवतो पुरणपोळीचा, तर तो आपल्याला दाखवायचा असतो. आता खेडेगावमध्ये कसं असतं तर सगळे म्हणजे लाकडं गौऱ्या सगळं काही गोळा करतात आणि एका ठिकाणी म्हणजे सार्वजनिक होळी करतात, असं करतात ना. नंतर त्या होळीची पूजा करतात, नंतर त्याच्यामध्ये नारळ अर्पण करतात होळीमध्ये आणि खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. म्हणजे प्रत्येक आपण सगळेजण असंच करत असतो. आता बरेच जण आहे ना तर सार्वजनिक होळीमध्ये सुद्धा जातात, तिथं पूजा वगैरे करतात आणि काही जण आपल्या घरासमोरच आपल्या अंगणामध्येच होळी पेटवतात. तर तसंच आहे ना बघा आपल्याला आपल्या घरासमोरच मोकळ्या जागेमध्ये छोटी होळी पेटवायची आहे. नंतर आपल्याला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणजे संकल्प करायचा आहे तुम्हाला की मी व माझे कुटुंब यांना सुख शांती मिळावी म्हणून होळीचे मी पूजन करतो, असा संकल्प आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील विस्तवाने होळी पेटवावी, त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे, नैवेद्य द्यायचा आहे आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आणि तसेच घरात उपद्रव देण्याच्या कीटकांच्या कणकेच्या आकृत्या करून त्या होळीत टाकाव्यात, म्हणजे जीवाणू नष्ट होतात. आणि होळीला आपल्याला 3 प्रदक्षिणा मारायच्या असतात. तर अशी आपल्याला होळी साजरी करायची असते. आणि बघा आता हे जे साहित्य तुम्हाला सांगितलं तर हे साहित्य आपल्याला तेवढंच लागत असतं. आता बघा बरेच जण तुम्हाला मी सांगितलं की कोणी सार्वजनिक होळीमध्ये जातं तर कोणी आपल्या घरासमोरच हे करतं, म्हणजे अंगणातच होळी पेटवतं. होळी ही सगळीकडेच पेटवली जाते आपल्याला माहीत आहे. पण बघा असे बरेच म्हणजे काही ठिकाण असते म्हणजे त्या ठिकाणी होळीची सोय अशीच होत नाही. आणि जरी तुमच्या समजा घराजवळ किंवा असं कुठे सोय नसेल होळीची तर तुम्ही काय करायचे तर घरामध्येच काय करायचं, तुम्ही एक कढई घ्यायची किंवा आपलं बघा आपण जे होम वगैरे करतो तो होम पात्र असतं तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, गवऱ्या घ्यायच्या, कापूर घ्यायचं आणि जी समिधा असते ना, आता बघा आपण होम हवन करतो त्यावेळेस आपण कशी समिधा वापरतो, गवऱ्या वापरतो, तशा तुम्हाला वापरायच्या आहेत. असं तुम्ही केलं तरी चालेल. तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा अशी साधी सोपी होळी तुम्ही पेटवू शकता. आणि ज्यावेळेस आहे ना बघा आपण घरातल्या घरात जेव्हा करतो ना, होळी पेटवतो ना, तर त्यावेळेस बघा आपल्या घरामधले समजा काही जीवाणू वगैरे असतील, काही कीटक असतील तर ते नष्ट होतात, असं असतं. त्यामुळे बघा तुम्ही जर घरासमोर तुमच्या जर केली किंवा घरात केली तर अतिशय उत्तमच आहे. आणि तुमची पूजा वगैरे झाली होळीची, नंतर तुम्हाला होळीसमोर उभं राहायचं आहे, प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि एक असा मंत्र बोलायचा आहे. तर हा मंत्र असा आहे तो म्हणजे ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा असा मंत्र तुम्हाला 3 वेळा बोलायचा आहे. तर हा असा साधा सोपा मंत्र आहे, ओम नमो धनदाय स्वाहा. तर हा असा मंत्र तुम्ही जर बोलले तर काय होईल या मंत्राने बोलल्याने, तर तुमच्या आयुष्यामध्ये जी काही आर्थिक समस्या आहे, आर्थिक चणचण, संकट, दुःख, म्हणजे जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत, अडथळे आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, तर ते सगळे दूर होतील. तर हा मंत्र असा खूप अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे तुम्हाला हा मंत्र बोलायचाच आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं, आपण ज्यावेळेस होळीला नैवेद्य आपण अर्पण करतो त्यावेळेस देखील तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. आता तो मंत्रसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती देते, आता तुम्हाला दिसतोय. तर हा असा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर असे मंत्र बोलायचे आहेत तुम्हाला, एक प्रार्थना करताना आणि एक नैवेद्य दाखवताना, तर तुम्ही अवश्य बोला हे 2 मंत्र. आणि त्याच्यासोबतच बघा तुम्हाला येणार एक असा उपाय करायचा आहे, म्हणजे होळीची पूजा करणार आहात त्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि तुमच्या संपूर्ण घरामधून फिरवायचा आहे. नंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, आपण आपल्या घरामध्ये एंट्री करतो ना, तो नारळ तुम्हाला 7 वेळा असा उतरवायचा आहे. तुमच्या मुख्य दरवाजावरून असा 7 वेळा उतरवायचा आहे. तर तो नारळ तुम्हाला घेऊन सोबत जायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही होळीची पूजा कराल त्याच्यानंतर तुम्हाला शेवटला हा नारळ आहे तर तो तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. असं करायचं आहे. तर यांनी काय होतं, तर तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल, वाईट बाधा करणे बाधा काही असेल तर सगळं काही निघून जातं आणि तुमची वास्तू जी आहे तर ती पूर्णपणे शुद्ध होते, पवित्र होते. हेच कारण आहे. आणि तसंही आपण ज्यावेळेस होळीची पूजा करतो त्यावेळेस आपण नारळ अर्पण करतच असतो, पण हा असं तुम्हाला मी सांगितलं तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. मला समजलं असेल की आपल्याला असा एक कोणता उपाय करायचा आहे तर तुम्ही नारळाचा उपाय हा नक्की करा. आणि 2 हे जे मंत्र तुम्हाला मी सांगितले ते सुद्धा तुम्ही आवर्जून बोला. तर आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला ज्या काही सेवा करतो तशा तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत होळीच्याच दिवशी. लक्षात ठेवा, विसरू नका, कारण ही जी पौर्णिमा आहे ती खूप मोठी आहे. आपले जे काही उपाय असतात, सेवा असतात पौर्णिमेचे, तर तुम्ही नक्की करा आणि सत्यनारायणसुद्धा करायला विसरू नका, आवर्जून करा. तर आता तुम्हाला समजलं असेल आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.